अंकुश देवीदास गव्हाण, राहणार तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. माझी अद्रक तणनाशकनं खराब झाली ती. निष्ठा कंपनीचं औषध सोडलं आणि खत दहा तीस खत सोडलेलं आहे.
तर आज आपण अ, इथे तळेगावमध्ये आहेत आणि अंकुश भाऊ यांची जी अद्रक आहे ती थोडीशी खराब होती आणि त्यानंतर आपण अ, सुरुवातीला जे आहे ते नेस्टा कंपनीचं जे फोर्टे एक्सेल आणि एक्सो पी सी ए जे आहे याची ड्रेंचिंग केलेली होती आणि त्याच्यासोबत तीस दहा दहा खत हा सुद्धा ड्रेंचिंग केलेली आहे. आणि आज जर आपण जर बघतोय आणि त्याच्यानंतर इलिझा जे आहे हे पण ड्रेंचिंगनं एकरी दोन लिटरचा डोस दिलेला होता. तर सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर भरपूर प्रमाणामध्ये जे आहे ते फुटवे अ, काढण्यास सुरुवात झालेली आहे आणि अद्रक पण अ, जो प्लॉट आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लॉट जो आहे तो आज इथं आपल्याला दिसत आहे. तर अ, अंकुश भाऊ, तुमचं इतर शेतकऱ्यांना काय सांगणं आहे?
तर हेच सांगेन त्याला बुवा ही औषधी सोडा निष्ठा कंपनीची आणि हे सोडा, कारण आपली अद्रक लई खराब होली झालेली होती.
हं. हं.
एवढी खराब झालेली होती तर लगेच मोडाच्या याच्यात आली ती पूर्वी, म्हणजे खाली ग- जळून पडत होती खाली, एवढी खराब झाली.
पण आणि आजची शेती परिस्थिती काय आहे?
आजची जबरदस्त झाली सर, नंबर एक झालेली.
ओके. तर सर्व शेतकऱ्यांनी जे आहे तो आपल्या अद्रकीला अ, अ, तीस दहा दहा, इलिझा, फोर्टे एक्सेल आणि एक्सो पी सी ए या उत्पादनाचा वापर करून जास्तीत जास्त फुटव्याची संख्या व अद्रकची क्वालिटी जी आहे ती उत्तम प्रकारे बनवू शकता. धन्यवाद.